नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर मंडळी, सकाळी येण्याचं कारण म्हणजे मी आता ज्या रोडवरनं कामावर जातोय त्या कामावरनं जाताना मला एक सुंदर अशी फुलबाग दिस फुलवलेली दिसत्या. आणि हा रोड आहे म्हणजे सादळी माजळी म्हणजे कासारवाडीवरून ज्योतिबा डोंगराकडे जाणारा रोड आहे. आणि या रोडवरच एका शेतकऱ्यानं चांगली शेती फुलवलेली आहे आणि ही शेती त्यांनी कशा प्रकारे केली याची आपण माहिती घेणार आहोतच. पण तुम्हाला दाखवतो मी आता सकाळीच पहाटे त्या ठिकाणी चाललोय. खरोखरच अतिशय चांगली ही फुलशेती फुलवलेली आहे, त्यामुळं त्याचा मला व्हिडिओ करावासा वाटला, त्यामुळं हे सगळं सकाळी मला करावं लागतंय. चला तर ती फुलबाग कशी आहे, ती शेतकरी कोण आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बघू शकताय सूर्योदय झाला आहे आणि या सूर्योदयाच्या वेळी किंवा पहाटेच्या प्रहरी मी या ठिकाणी आलोय. अतिशय सुंदर बाग फुलवलेली दिसते या, या शेतकऱ्याने, त्यामुळे या शेतीचा मी व्हिडिओ करणार आहे. त्यांनी नेमकी कशा प्रकारे ही शेती केली आहे आणि हे कोणतं फुल आहे आणि त्यांना इथून पुढे कसं नेमकं त्याचं उत्पादन घेणार आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे मी सकाळीच बनवणं बनवण्यासाठी घेतला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही मंडळी सकाळीच फुलं तोडायला घेतात आणि बहुतेक सकाळीच तोडून ती मार्केटमध्ये विकतात. त्यामुळं हा सगळा प्रपंच जो आहे व्हिडिओ करण्याचा तो सकाळीच मी घेतलेला आहे. तर चला आपण ते आता जे शेतकरी आहेत त्यांना आणि त्यांच्या शेतीला, फुलांना आपण भेट देऊया.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सिद्धोबा डोंगराजवळ आता आपण आलोय आणि याच ठिकाणचे शेतकरी आहेत पोपट नायकू चौगले यांच्या शेतीला आता आपण भेट देणार आहोत.
तर मंडळी, आपण आता या शेतीमध्ये आलोय, पाहू शकताय. या बघा, ही गलांड्याची शेती आहे म्हणे. मी आता तुम्हाला हा प्लॉट संपूर्ण दाखवणार आहे फिरून. सुरुवातीला आता या शेताचे मालक आहेत मालकीनबाई, त्या इथं आलेले आहेत, त्यासुद्धा फुलं तोडत आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांची मुलं पण आहेत. सकाळी लवकरच आलेले आहेत या प्लॉटवरती आणि रोज सकाळी अशी येऊन इथं फुल तोडणी करतात. आता बरीचशी फुल तोडणी आता झालेली आहे, बघू शकता अशी फुलं तिने तोडलेली आहेत यापूर्वी, म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे रोजच अशा पद्धतीनं ती फुलं तोडतात आणि बाजारपेठेत नेतात. एकदम मस्त अशी ही फुलबाग फुलवलेली दिसते आपल्याला. आणि माझ्या पाठीमाग ज्योतिबा डोंगर आहे आणि ज्योतिबा डोंगरालाच इथून रस्ता गेलेला आहे. आणि या ठिकाणी सकाळी सकाळी बऱ्याच वेळा पर्यटक असतील, पन्हाळगडला जाणारे किंवा ज्योतिबाला येणारे भाविक असतील किंवा जे शेतकरी असतील तो हा प्लॉट पाहून या ठिकाणी बराच वेळ थांबतात. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं किंवा पर्यटकांचं हा जो प्लॉट आहे शेतकऱ्यांचा तो प्रेक्षणीय झाला आहे आणि बरेच जण याला भेट देतात आणि देवाला फुले देखील घेऊन जातात आणि ती देवाला फुले वाहतात. आणि अशा पद्धतीनं हा प्लॉट मस्तपैकी आलेला आहे. पाहू शकताय.
सुरुवातीलाच अशी तीन बकेट भरून पोत्यामध्ये ओतण्यासाठी आणली होती. यामध्ये त्यांचा लहान मुलगाही त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी आला होता. गेल्या ऑगस्टमध्ये यांनी या फुलांची रोपे आणून लावली होती आणि ही रोपे त्यांनी बिंद्री या गावातून आणली होती. साधारणपणे दीड रुपयाला ही एक रोप अशा पद्धतीने हे रोप त्यांना मिळाले होते. सकाळी साधारणपणे सहा साडेसहा वाजता ही लोक शेतात येतात व फुले तोडण्यास सुरुवात करतात. साधारणपणे साडेआठ नऊ वाजेपर्यंत ही फुलं तोडली जातात. त्यानंतर ती फुले पोत्यामध्ये भरून बाजारपेठेत किंवा व्यापाऱ्याला विकली जातात. या प्लॉटमधली नेमकी कोणती फुलं तोडायची ह्या लहानग्या मुलाला सुद्धा समजलेले असल्यामुळे तो सुद्धा यांना या कामात चांगली मदत करतो. लागवड केल्यानंतर साधारणपणे तीन महिन्यानंतर याची पहिली तोड येण्यास सुरुवात होते. याच्या पिकासाठी चांगली मुरमाड किंवा भुसभुशीत जमीन सुद्धा चालते, पण जास्त पाणी साचून राहणारी जमीन अजिबात नको. यामुळे मूळकूज होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे अशा जमिनीत या पिकाची लागवड करू नये. नर्सरीत जरी याची रोपे मिळत नसतील तर याच्या बियापासून हे फूल आपल्याला तयार करता येते. त्यासाठी गादी वाफा चांगला करून घ्यावा लागतो. सण उत्सवाच्या काळात ही फुले जास्त प्रमाणात खपत असल्याने पुढचा भविष्याचा विचार करून या फुलांची लागवड करणे अतिशय उपयोगी ठरते. रोजच्या दैनंदिन जीवनात याचा उपयोग म्हणजे हार करणे, तसेच विविध कार्यक्रमासाठी सुद्धा यांचा उपयोग होतो. त्यामुळे हे फूल कायमस्वरूपी म्हणजेच बारमाही सुद्धा चालते. अगदी पावसाळ्यात सुद्धा या फुलांचे उत्पादन घेतले जाते. त्यामुळे पावसाळ्यात फक्त पाणी जास्त साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे आपल्याला हे उत्पादन पुढे कायम चालू ठेवता येते. लागवड करताना सरीमधील अंतर यांनी साधारणपणे चार फूट असे ठेवले आहे व दोन झाडांमधील अंतर हे त्यांनी दोन फूट असे ठेवले आहे. त्यामुळे योग्य अशी मोकळी जागा या फुलांच्यासाठी त्यांनी ठेवली आहे. एवढे अंतर ठेवल्यामुळे काय होते की एकतर जमिनीमध्ये मशागत करण्यास उपयोगी पडते, तसेच फवारणी करण्यास उपयोगी पडते, आणखी आपल्याला फुल तोडणीसुद्धा योग्य प्रकारे इकडे तिकडे फिरता येते. या ठिकाणी त्यांनी पिवळ्या जातीच्या गलांड्याचे उत्पादन घेतले आहे. गलांड्याच्या फुलामध्ये पिवळ्या फुलाशिवाय केसरी तसेच लाल रंगाची फुलेसुद्धा आपल्याला आढळतात. लागवड करण्यापूर्वी या शेतकऱ्याने शेतीमध्ये अडीच ट्रॉली शेणखत वापरले आहे. गलांडा शेतीविषयीची फारशी माहिती नसतानाही मामांच्याकडून थोडीफार माहिती घेऊन ही शेती त्यांनी शक्य करून दाखविली आहे. गलांड्याची शेती घेण्यापूर्वी या शेतकऱ्याने अनेक प्रकारची पिके घेऊन पाहिली, पण त्यामध्ये त्यांना फारसे यश लाभले नाही. पण आता त्यांना हे पीक घेतल्यानंतर थोडेफार स्थिरता आली आहे. यांचं शेत सिद्धोबाच्या डोंगरावर माळरानावर वसलेले असल्यामुळे उन्हाळ्यात त्यांना पाण्याची खूप कमतरता भासते. त्यामुळे त्यांनी आपल्या शेतामध्ये सात बोर मारून घेतली, पण सातपैकी पाच बोर फेल गेली. आता जो आपण गलांड्याचा प्लॉट पाहतोय या प्लॉटमध्ये त्यांचे एक चांगल्यापैकी बोर चालू आहे व त्या पाण्यावरच त्यांनी ही शाश्वत शेती करण्याचा निर्धार केला आहे. पाण्याचं नियोजन म्हणजे ते जमिनीतील पाण्याचा ओलावा पाहतात, मगच पाणी पाजतात. यामुळे पाणी जपून वापरण्याचा ते संदेश ते इतरांनाही देत आहेत. पण गलांडा शेतीला फारसं पाणी लागत नाही. फुलाचं झाड साधारणपणे ईत दीड ईत आल्यानंतर त्यांनी त्याला सुरुवातीला हातानेच भर घालून घेतली व त्यानंतर त्यांनी पॉवर टिलरने भर घालून घेतली. या फुलावर रोग किंवा कीड अळीचा प्रादुर्भाव जास्त करून आढळून आलेला नाही. पण या शेतकऱ्याला मुख्य भीती वाटते ती गव्यांची, कारण गवे शेती पिकाचे खूप नुकसान करतात. सुरुवातीला या फुलांची चांगली जोपासना झाली की पुढं जास्त त्यांना सांभाळावं लागत नाही. या फुलांचं रोपटं बऱ्यापैकी काटक असल्यामुळे सर्व ऋतुमानात टिकतं. अशा काही गोष्टी या गलांडा फुलाच्या असल्यामुळे इथून पुढे फक्त पाणी देणे व फुल तोडणे व ती विक्री करणे एवढंच काम राहतं. सुरुवातीला गलांडाची चांगली वाढ व्हावी यासाठी तेरा चाळीस तेरा तसेच शून्य बावन्न चौतीस सोळा सव्वीस सव्वीस अशी खते या पिकाला देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आतापर्यंत त्यांनी तीन ते चार वेळा भांगलण करून घेतली आहे. आता त्यांना फक्त गलांडा फुलांना पाणी देणे, सकाळी लवकरात लवकर त्याची तोडणी करणे व बाजारात किंवा मार्केटमध्ये जाऊन त्याची विक्री करणे एवढंच महत्त्वाचं काम त्यांच्यासाठी राहिलं आहे. सतरा गुंठ्याच्या या गलांड्याच्या प्लॉटमध्ये साधारणपणे रोज एक पोतं फुले ते तोडतात. म्हणजेच या पोत्यामध्ये साधारणपणे पस्तीस ते चाळीस किलो फुले रोज मावतात. या गलांड्याच्या फुलाला साधारणपणे तीस ते चाळीस रुपये असा दर बाजारात सध्या भेटत आहे. काही वेळेस याच फुलांचा दर सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये असाही जातो. मग अशा काळात ही फुलशेती फायदेशीर ठरते. रोज सकाळी दोन ते तीन सऱ्यांची फुल तोडणी होते. यामुळे काय होते की आज दोन तीन सऱ्या, उद्या दोन तीन सऱ्या अशा तोडल्यामुळे रोजच यांची फुले बाजारात विक्रीस जातात. त्यामुळे यांच्या हातात ताजा पैसा खेळता राहत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने फुलशेती करण्यापूर्वी खत, पाणी, फुल तोडणी, मार्केट यांचे नियोजन पहिल्यांदा करून घ्यावे, म्हणजे त्यांना पुढे कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. गलांड्याच्या फुलशेतीमध्ये पोपट चौगले या शेतकऱ्याने सांगितलेला तोटा म्हणजे या झाडाला काही अर्धवट फुले लागतात. ही अर्धवट फुलेच जास्त करून शेतकऱ्याचा तोटा असे ते म्हणतात. अर्धवट उगवलेली, अर्धवट फुललेली फुले ते विक्रीसाठी नेत नाहीत. गलांडा हे फुलपीक बऱ्यापैकी कणखर व मजबूत असल्यामुळे ते वर वर्षभर टिकू शकते. त्यासाठी फक्त खत व पाणी याचे नियोजन चांगले केल्यास आपण याचे उत्पादन वर्षभर घेऊ शकतो. या फुलांची जास्त प्रमाणात शेती करण्यापेक्षा थोडी थोडी वीस गुंठे, तीस गुंठे अशी थोडी थोडी प्रमाणात शेती केल्यास अधिक फायदेशीर ठरू शकते, असं या तरुण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गलांडा फुलांची रचना, आकार, भरपूर पाकळ्या, रंग आणि टिकाऊपणा या गुणांमुळे गलांडाच्या फुलांचा हार, गुच्छ, लग्न समारंभ, विविध कार्यक्रमात सजावटीसाठी तसेच सणासुदीला आरास शोभा करण्यासाठी उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे हे फूल टिकाऊ आहे.
तीस हजार रुपये खर्च आला.
हे ड्रिप करायला. हम्म. आणि बोर किती मारले तिथं म्हटलं आतापर्यंत?
सात बोर मारले जातात.
किती?
सात.
सात बोर. त्यातले आता चालू किती आहेत काय?
चालू दोन आहेत.
फक्त दोन. म्हणजे आता ह्या प्लॉटमध्येच आहेत काय?
या प्लॉटमध्ये एक आहे आणि तिकडे एक. पाच नारळ रिकामे आहेत साहेब, आता मी तुम्हाला दाखवतो.
पोपट चौगुले यांनी गलांडा फुलशेती करण्यापूर्वी अनेक प्रकारची शेती करून पाहिली आहे, पण त्यांना त्यामध्ये म्हणावेसे यश भेटले नव्हते. पण आता ही फुलशेती केल्यापासून त्यांना आर्थिक स्थैर्य लाभले आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. पोपट चौगुले यांनी शेतीमध्ये फायदा व्हावा यासाठी अनेक प्रकारचे प्रयोग केले, पण त्यात त्यांना अपयशच येत राहिले. पण त्यांनी जिद्द व चिकाटी सोडली नाही. शेतीमध्ये त्यांना वेगवेगळे प्रयोग करत असताना आर्थिक नुकसानीलाही सामोरे जावे लागले. सततचा संघर्ष त्यांच्या पाचवीलाच पुजला होता, पण आज गलांड्याच्या शेतीने त्यांना बऱ्यापैकी चांगले समाधान भेटले होते. गलांड्याच्या फुलशेतीसाठी उष्ण हवामान किंवा दमट कोरडे हवामान चालते, पण अतिपर्जन्यवृष्टी किंवा अतिथंडी चालत नाही. गलांड्याच्या फुलासाठी सूर्यप्रकाश भरपूर लागतो, तसेच हवा खेळती राहावी लागते. त्यामुळे अशा मोकळ्या जागेतच याची लागवड करावी. गलांड्याचे फूल हवामानातील बदल सहन करते. तसेच या पिकासाठी जास्त करून वीस ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान आवश्यक असते. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की यासाठी क्षारयुक्त किंवा जमिनीत पाणी साठून राहणारी जमीन अजिबात चालत नाही. त्यामुळे हा धोका तुम्ही अजिबात घेऊ नका. यामुळे मूळकूज होण्याचा मोठ्या प्रमाणात संभव असतो. गलांडा फुलशेती योग्य वेळी केली तर त्याचे भरपूर प्रमाणात फायदेही आपल्याला मिळतात. त्यामुळे याचे योग्य नियोजन करूनच ही शेती करावी. गलांड्याची फुले कधी मोठी होतात, कधी वाढतात, किती दिवसात तोडणीला येतात याचा सारासार विचार करून शेतकऱ्यांनी लागवड करावी, म्हणजे आर्थिक गणित चुकणार नाही. पोपट चौगुले यांनी कमी पाण्यात कमी खर्चात फुलशेती यशस्वी करून दाखवली आहे. पाहुण्यांच्या मार्गदर्शनाखाली ही शेती फुलवली आहे. उन्हाळ्यात पुढे पुढे पाणी कमी पडू शकते, यामुळे याची सुरुवातीपासूनच नियोजन केले आहे. सध्या या फुलांना मोठ्या प्रमाणात बहार आलेला आहे. एका झाडाला अडीचशे ते तीनशे फुले लागतात. दररोज फुले काढणी केली जाते, मार्केटमध्ये विक्री केली जाते. यामुळे यांचा चांगला जम बसला आहे. सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत फुल तोडणीचं काम होत असल्यामुळे दुपारी फारसं काम राहत नाही, असं या शेतकऱ्या जोडप्याचं म्हणणं आहे. सध्या यांची फुले कोल्हापुरातील बाजार समिती तसेच वडगावातील मार्केटमध्ये सुद्धा विकली जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे याची फुले महालक्ष्मीच्या हारासाठी सुद्धा वापरली जातात. आणखी एक सांगायचं झालं तर घरोघरी जे हार केले जातात त्या हारासाठीही ही फुले वापरली जातात. तसेच काही वेळेला ही फुले पुण्या मुंबईला सुद्धा पाठवली जातात. त्यामुळे फुलशेती किंवा गलांड्याची फुलशेती खूप फायदेशीर ठरू शकते हे शेतकऱ्यांनी ओळखावे. खरोखरच तसं पाहायला गेलं तर पोपट चौगुले यांच्यासारख्या शेतकऱ्यांनी फुलवलेली ही पिवळी फुले त्यांच्यासाठी सोन्यासारखीच आहेत.
ड्रीपला किंवा बोरिंग मारायला तरी साधारण किती खर्च आला काय तुम्हाला?
सव्वा लाखावर गेलं की साहेब. एक ह्या फक्त बोरचं हं, सगळ्या बोरचं नव्ह.
हां, बरोबर, सव्वा लाख.
हो, लाईट बोर ते सगळं सव्वा लाखावर गेलं.
ज्या लोकांना बोर मारावे लागणार नाही किंवा ज्यांचे स्वतःचं पाणी आहे त्यांच्यासाठी ही शेती आणखीनच परवडू शकते. पोत्या एवढ्या बेजमीची फुलं तोडून झाली की ते फुलं तोडायचे थांबवतात व त्यानंतर ती सर्व फुले पोत्यामध्ये भरून विक्रीसाठी अशी गाडीवरून नेतात. आता आपण या शेतीच्या मालकीण आहेत त्यांचं थोडं मनोगत ऐकूया.
मी पहिल्यांदाच ही शेती केलेली आहे. ह्याच्या आधी पावसाळ्यात भुईमुग, सोयाबीन हे पीक घेत होतो. गेल्या वर्षी बोर मारलेल्यापासून ऊस लावलेला. यावर्षी नवीन काहीतरी इथं करायचं म्हणून आम्ही गलांड्याची शेती केलेली आहे. हिच्यामुळे आम्हाला जरा फायदा झाला आहे थोडाफार. देवाला फुलं आमची सकाळची लवकर आम्ही इथे येतोय, त्याच्यामुळे देवासाठी पण आमची फुलं जातात. त्याच्यामुळे हे नशीब आमचं चांगलं आहे.
तर मंडळी, गलांड्याची शेती कशी केली जाते, त्याची लागवड कशी केली जाते, त्याला खतपाणी कसं दिलं जातं, त्याचं संगोपन कसं केलं जातं व त्याची विक्री कशी केली जाते, इथपर्यंतची जास्तीत जास्त माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा.